चालू नाही वाटत.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, स्वराज्याचे रक्षण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांना या सर्व महान मूर्तीस त्रिवार अभिवादन. आणि या यांना घडविणाऱ्या माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ या महान स्मृतीस त्रिवार अभिवादन. तसेच आज आपण आणि माझे जमलेले उपासक उपासिका, ग्रामस्थ कार्यकारी मंडळ यांना संयुक्त जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आपण आज या ठिकाणी संयुक्त जयंती साजरी करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकती एकशे तेहतीसवी जयंती आपण साजरी करीत आहोत. आणि भारतातल्या अनेक ठिकाणी आंबेडकर समता दिवस हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कॅनडा, ब्रिटन, कॅनडा या देशातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आंबेडकर समता दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान लिहिलं, संविधान संविधान लिहिलं आणि हा देश आपल्या संविधानावर चाललेला आहे. खूपच महिलांसाठी तर आपण महिला तर खूप ऋणी असले पाहिजे. महिलांसाठी हिंदू कोड बिल असे त्यांनी आपल्यासाठी कायदा खूप कायदे तयार केलेले आहेत आणि त्या त्या त्यासाठी आपण खूप ऋणी असले पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सा औरंगाबाद येथे घोषणा केली होती एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आणि हे सगळ्यांनाच ते वाक्य माहीत असेल आणि आता ताईंनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच हे वाक्य एक हे एवढं मोठं वाक्य एक साध्या आणि सोप्या सरळ भाषेमध्ये सांगणं हे खूप अभिमानाची बाब आहे. आणि हे शिक्षण आपल्या आपल्यानी सगळ्यांनी आपल्या मुलांना दिलं पाहिजे आणि त्यांचा विचार शिक शिक्षणासाठी त्यांना बाबासाहेबांचे बुक्स वगैरे वा वाचायला दिलं पाहिजे. तसेच जे आपण आता शिक्षण घेत आहोत, चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण घेत आहोत, परंतु एवढ्या चांगल्या पद्धतीने बाबासाहेबांना शिक्षण मिळालं नाही, त्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं जात जात होतं. परंतु बाबासाहेबांनी जरी वर्गाच्या बाहेर बसवलं गेलं तरी त्यांचं पूर्ण लक्ष जे वर्गामध्ये काय शिकवलं जातं ते त्यांचं पूर्ण लक्ष त्यांच्या वर्गाच्या आतमध्ये असे आणि त्यांनी ते शिक्षण मन लावून शिकले. आणि बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नऊ भाषांचे जाणकार सुद्धा झाले. आणि शिक्षण जे शिक्षण शिक्षणासाठी भरपूर लोकांनी त्यांना सहकार्य सुद्धा केलं. आणि त्या शिष्यवृत्तीचा सयाजीराव गायकवाड यांनी जी शिष्यवृत्ती दिली त्या शिक्षणाचा त्यांनी भरपूर पुरेपूर फायदा केला. आणि खरोखरच विश्वाला विश्व विश्वामध्ये असं कोणीही पदव्या घेतल्या नसतील, एवढे बॅरिस्टर झाले नसतील असे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करांनी पदव्या घेतल्या. आणि हे त्यांचं आपले त्यांचे विचार आपण खरोखरच आचरणात आणलं पाहिजे आणि आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे. आजकाल मुलं फक्त मोबाईलचा उपयोग फक्त गलत कामासाठी करतात, तोच उपयोग चांगल्या कामासाठी करा. मोबाईल वाईट पण आहे आणि चांगला पण आहे, पण तो शिक्षणासाठी चांगला उपयोग करा. तर बाबासाहेबांनी एक साताऱ्यामधली घटना जे माझ्या वाचण्यात आली होती. बाबासाहेब सा, सा, साताऱ्यामध्ये एका खोलीमध्ये त्यांच्या वडिलांसोबत परीक्षा देण्यासाठी गेले होते आणि जेव्हा परीक्षा देऊन ते आपल्या घरी येत तेव्हा बाबा त्यांचे जेवणाचं ताट त्यांच्या पुढे देत आणि बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत की बाबा तुम्ही पण जेवा माझ्याबरोबर. परंतु भीमराव रामजी बाबा त्यांना बोलत की नाही, आता तू पहिला जेव, मला भूक नाही आहे, मी नंतर जेवेन. परंतु दुसऱ्या दिवशीही तसंच झालं. भीमराय आले परीक्षा देऊन आणि बाबांनी परत ताट वाढले. परत भीमरायाने आग्रह केला की बाबा आज तुम्ही माझ्याबरोबर जेवा. परंतु बाबांचं तेच उत्तर होतं की मला भूक नाही, मी जेवणार आता नाही, नंतर जेवेन. परंतु तिसऱ्या दिवशी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना आग्रह केला की बाबा नाही, आज तुम्ही माझ्याबरोबर जेवा. आणि जेव्हा भीमराय जातात, जेव्हा रात्री टोपली उघडतात तर त्या टोपलीमध्ये काही शिल्लक नव्हतं आणि अक्षरशः डोळ्यामध्ये अश्रू आणून डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की बाबा रोज तुम्ही मला जेवायला देता आणि तुम्ही स्वतः उपाशी राहता. तर तेव्हा रामजी बाबा उत्तर देतात की भीमा, तू शिकशील मोठा, शिकून समाजासाठी काही जेव्हा योगदान देशील तेव्हा खऱ्या अर्थाने माझे पोट भरलेले असेल. आणि बघा असे असतात वडील. आणि खरोखरच मला असं वाटतं की खरोखरच आई वडिलांनी आपल्या मुलांना, आजकालची तर खरोखर मुलं नाही ऐकत आहे, परंतु सकाळी संध्याकाळी विहारात किंवा आपल्या घरी आपल्या बाबासाहेबांचे विचार थोडे जरी सांगितलं तर मला खरोखर वाटतं की खूप चांगली प्रगती होईल असं मला वाटते. आणि बाबासाहेबांचे एवढे विचार आहेत की आपलं सांगायला आयुष्य कमी पडेल. तर मी इथेच थांबते, वेळ पण खूप झालेला आहे. धन्यवाद.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.